नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाची बातमी. महाविकास आघाडीचं आगामी लोकसभा निवडणुकीसाठीचं जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. विशेष म्हणजे दिल्लीत याबाबत प्रचंड खलबत झाली. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणासाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आज शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर निकाल देणार आहेत. या निकालावर आगामी काळातील राजकीय घडामोडी अवलंबून असणार आहेत. निकाल ठाकरे गटाच्या बाजूने लागला तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप घडून येणार आहे. तसं घडलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकार कोसळू शकतं. हा निकाल एकनाथ शिंदेच्या बाजूला लागले तर ठाकरे गटासाठी हा मोठा झटका बसणार आहे. या प्रकरणाच्या सगळ्या घडामोडी एकीकडे घडत असताना विरोधी पक्षाच्या गोटात दिल्लीत आज महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. विशेष म्हणजे विरोधी पक्षाच्या महाविकास आघाडीचा आगामी लोकसभा निवडणुकीसाठीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत आज मोठ्या घडामोडी घडल्या. दिल्लीत आज महाविकास आघाडीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडली. काँग्रेस नेते मुकुल वासनिक यांच्या निवासस्थानी ही बैठक पार पडली. या बैठकीआधी काँग्रेस नेते नाना पटोले, अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात यांच्यात बैठक पार पडली. त्यानंतर महाविकास आघाडीची बैठक पार पडली. या बैठकीत महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत चर्चा झाली. यावेळी 2-3 जागा वगळता सर्व जागावर तिन्ही पक्षाचं एकमत झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे ठाकरे गटाला आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वाधिक जागा दिल्या जाणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांना समसमान जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तसेच महाविकास आघाडीच्या नेत्यांना आजच्या बैठकीनंतर जागा वाटपाच्या मुद्द्यावर आता तिन्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक होण्याची शक्यता कमी आहे. आता फक्त 2-3 जागांबाबत अजून एकमत झाले नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान ठाकरे गटाचे लोकसभेच्या 23 जागावर याआधीच दावा केला आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्याकडून याबाबत वारंवार भूमिका मांडण्यात आली आहे. तर काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी संजय राऊत यांच्या दाव्यावर टीका केली होती. त्यामुळे मुंबईत ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात शाब्दिक संघर्ष पाहायला मिळाला होता. तसेच जागा वाटपाच्या बाबतीत दिल्लीत निर्णय होतील, याबाबत दिल्लीतील काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांशी चर्चा होईल. त्यामुळे महाराष्ट्रातील काँग्रेसचे कोणी नेते त्यावर भूमिका मांडत असतील तर त्यावर आपण लक्ष देणार नाही अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली होती. जागा वाटपावरून सातत्याने वेगवेगळ्या चर्चा रंगल्या जात असताना आज दिल्लीत महाविकास आघाडीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत अखेर ठाकरे गटाला सर्वाधिक जागा देणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. तर याविषयी आपली काय प्रतिक्रिया असल्यास कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.